नमस्कार मित्रांनो, किचन शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण मिक्स कडधान्याची उसळ बनवणार आहोत. इथे मी काही कडधान्ये घेतलेली आहेत आणि ही कडधान्ये कुकरला लावून घ्यायची आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कडधान्ये वापरू शकतात. यानंतर यामध्ये मी टोमॅटोचे काप करून ते देखील ॲड करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पाणी आणि मीठ टाकून आपल्याला हे कुकरला लावून तीन ते चार शिट्या काढून घ्यायच्या आहेत. यानंतर लगेचच दुसऱ्या कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे तडतडलं की यामध्ये मिरच्या टाकून त्यांना फोड येईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना फोड आलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला कांदा ॲड करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्या. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण आपण कडधान्य शिजवताना त्यामध्ये देखील मिठाचा समावेश केलेला आहे. हे कांदे आपल्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. येथे मी ठेचलेला लसूण देखील टाकून घेतलेला आहे. कांदे व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, येथे तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याला यामध्ये पावडर मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जे घरगुती मसाले अवेलेबल असतील त्या मसाल्यांचा तुम्ही वापर करू शकता, कारण आपल्याला घरगुती साहित्यातच टेस्टी अशी उसळ बनवायची आहे. मसाले एक ते दोन मिनिटांपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. इकडे आपले कडधान्य देखील शिजून तयार आहेत. आता हे कडधान्य आपल्याला त्या फोडणीमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. उसळ तुम्हाला किती पातळ किंवा दाटसर हवी आहे यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. अशा प्रकारे आपली मिक्स उसळ तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.